नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती आहे. तर दोन ऑक्टोबर जयंतीनिमित्त सतरा ऑक्टोबरपासून ते उद्या दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातो. ज्यांना आपण राष्ट्रपिता व बापू या नावाने ओळखतो असे महात्मा गांधी, त्यांचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी, यांच्या जयंतीनिमित्त आपल्या प्रशालेत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाचा स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत हा पंधरवडा साजरा केला जातो. आता स्वच्छता असे जिथे आरोग्य वसे तिथे असं म्हटलं जातं. आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग म्हणजे स्वच्छता. स्वच्छता काय तर आपले शरीर, मन व आपल्या सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवणे, जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. अशा स्वच्छता पंधरवड्याचा उपक्रम आपण सतरा ऑक्टोबरपासून राबवत आहे आपल्या प्रशालेमध्ये. तर उद्या दोन ऑक्टोबर महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आज प्रशालेत आपण आपली प्रशालेतील आपला जो परिसर आहे किंवा ज्या वर्गखोल्या आहे त्या स्वच्छ करण्याचं, परिसर स्वच्छ करण्याचं असेल, आपले वॉशरूम टॉयलेट आहे ते स्वच्छ करण्याचं असेल, हे सगळं किंवा आपली तुमच्या विद्यार्थ्यांची अगर आमच्या शिक्षकांची जी कामं असतील ती करण्याचं असेल किंवा स्वच्छ परिसर ठेवण्याचं काम जे आपले शाळेतील प्रशालेतील शिपाई मामा करतात त्यांचा सत्कार आपण आज या ठिकाणी घेतोय. या सत्कार प्रसंगी आपल्या प्रशालेमधले आपले उपमुख्याध्यापक R P Kadam sir, Dadas sir, Kumbhar sir, Satish Khasnis sir, Prasad Thorat sir उपस्थित प्रसाद खासनीस सर, थोरात सर उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वागत. मी प्रमुख पाहुण्यांना व प्रशालेतील उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक सर्वांनाच विनंती करते की आपल्या प्रशालेतील शिपाई मामा यांचं गुलाब पुष्प व पेन देऊन सत्कार करावा. सुरुवातीला बंगाल मामा, ज्यांचं नाव आहे रंगमामांचा सत्कार करावा. त्याच्यानंतर द्वारका मावशी, द्वारका सुखदेव असं नाव आहे त्यांचं, त्यांचा पण सत्कार होतोय. कुंभार सरांच्या हस्ते सत्कार होतोय.
शालेचे माध्यमिक विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख जयेश ठाकरे मॅडम यांच्या हस्ते सत्कार होतोय.